त्याला औषध दिलं आहे आता कुणालच्या बाबांनी. तर बघा बघा अजून हिरवा आहे, त्याच्यामुळे असं दिसलं ना फुल का कधी का आत्ताशी ती फुलाला सुरुवात झाली, अजून ना 2-3 दिवस जातील, पण जास्त करून देवासाठी ठेवते मी राखून राखून. आता कालची पूजा झाली ना की इतकं प्रसन्न वाटतं ना. तर मसाला बघा छान असं तयार झाला. आता हे भिजवलेलं बेसन. पोट काय झाला? ऐकलं काय? पाणी काढायचा टोप कुठे गेला? पाणी काढायचा टोप. तर सकाळी उठल्या उठल्या आज सगळ्यात आधी ना चादरी भिजवायला मी ते सुरुवात केलेली आहे. म्हणजे गेले 4 महिने झाले बघा पाऊस पडतोय, म्हणजे अधूनमधून चादरी धुतल्या होत्या, जाड्या जाड्या चादरी, पण कालपासून थोडंसं ऊन चांगलंसं पडतंय, त्याच्यामुळे अंथरुणं धुवायला की नाही मी आता सुरुवात केलेली आहे. काल अर्धी अंथरुणं धुवून झालेत आणि आज सकाळी सकाळी बघा आता धुवायला घेतलेले आहेत. म्हणजे लाईट सुद्धा आज जाणार होती आणि पाणीसुद्धा लवकर येणार होतं, त्याच्यामुळे हे काम मला ना अगोदर करून घ्यायचं होतं. बाकीची सगळी घरातली कामं आहेत ना ती साईडला करून ठेवली आणि चादरी इथे मशीनमध्ये अगोदर भिजवायला की नाही सुरुवात केलेली आहे. घे, तुला खेळायचं आहे, घे. घे खेळायला, चल. शेरू, तू नाही खेळायला, गाई करायची? गाई कर, गाई कर. तो वाघ्या खेळतो. तिकडे जा, कपड्यांमध्ये नको. हे घे. धर. ये. तर ये इथे. ये बेटा. आज शेरूची तब्येत आपल्या ठीक नाही आहे, त्याला ना ताप आलाय, त्याला औषध दिलंय आता कुणालच्या बाबांनी. अबू ये. हा बघा हा उधळतोय. जा तर बाबा खाऊ येतो जा. पाण्यामध्ये भिजतात ना त्याच्यामुळे. मी म्हटलं हा गपचूप का गपचूप का, म्हणून मग अशी ना उठली ना तेव्हा जरा त्याला बघितलं तर अंग जरा गरम वाटते. आता दिलंय औषध दिलं, आता खाल्ला नाही आता. तर झोपा आता, गाई करा. औषध खाल्लं ना आता. असं शांत नसतो कधी तो. आता उधळलाय ना भरपूर. हां, 15-20 दिवस खूप आम्हाला हैराण केलं होतं, सारखा बाहेर पळायचं ना. आता आजार पण आले, होईल तो व्यवस्थित. चला चहा पिऊया.
पाऊस पडतोय आज. हे बघा सगळं <laughs> ओलं ओलं आहे. सकाळी सकाळीच पाऊस पडून गेलाय चांगला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadhaswayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज थोडीशी घाईघाई करायची कामाच्या बाबतीत, कारण आज वार आहे सोमवार. म्हणजे आजच मी हा व्हिडिओ शूट करते आणि आजच तो तुमच्यापर्यंत येईल. काल रविवार होता ना, त्याच्यावेळी थोडासा आळस केला, म्हणजे आराम केला मी. काल काय शूटिंगवर काही केलंच नाही, सुट्टी घेतली. आणि आपल्या बागेमध्ये फुलं आता बघा, मी म्हणजे कालच बघितलेली आहेत, पण काल सुट्टी होती त्याच्यामुळे काय शूटिंग नाही केली. आता फुलं छान अशी फुललेली आहेत गिलकीची, पावरोशी म्हणतात ना त्या भाजीची. आणि एका ताईने मला विचारलं होतं की प्रिया गिलकी नाही धरली का, त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. तर पावरोशीची भाजी असते ना, ती पाऊस कमी झाला ना, म्हणजे थंडी बघा चालू व्हायचा पिरियड असतो ना, त्या ह्याच्यामध्येच ते फुलते. जास्त करून थंडीमध्ये मस्त अशी फुलते आणि छान अशी फुलं बघा त्याला यायला तर सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. शिराळी पण आहेत ना, ती पण फुलाला सुरुवात झालेली आहे. किती दिवस झाले, एक 5-6 दिवस झाले शिराळी फुलत आहेत. आणि ती फुलं असतात ना शिराळीची, ती संध्याकाळच्या वेळेस फुलतात. दिवसा ती कोमेजलेली असतात फुलं आणि संध्याकाळच्या वेळेस ती फुलं अशी टवटवीत फुलतात. छान वाटतं बघायला, पिवळ्या रंगाची फुलं असतात ती. बघीन मी तुम्हाला आज जाऊन दाखवायचा प्रयत्न करेन मी. ती बघा, ती पिवळ्या रंगाची फुलं आहेत ना, नारळाच्या वेलीमध्ये हे बियाणं रुजलं होतं आपोआप. मी काही लावलेलं नाही, आपोआप रुजलं होतं. म्हटलं रुजलं आहे ते म्हटलं राहू देत. आणि ती बघा पिवळ्या रंगाची फुलं फुलाला बघा सुरुवात झालेली आहे आणि आता फळं पण धरायला सुरुवात होईल. छान ही वेल आहे ना, जास्त म्हणजे भरपूर अशी पसरते, तिला काही खत पाणी एवढे काही जास्त गरज भासत नाही. बियाणं रुजलं ना की छान अशी होते ती. आता होईल मस्तपैकी भाजी पण अगदी छान बनते. आता तयार झाली का तुम्हाला दाखवीलच मी. हे बघा इथे काय त्याला म्हणतात, शिराळी. आता ती फुलं कोमेजलेली दिसतात, ते नंतर तिकडे जाईन ना त्यावेळेस तुम्हाला मी दाखवीन जरा. काल मस्त पाऊस होता ना. चला आमचा चहा प्यायचा बाकी आहे. आज सकाळी सकाळी कपडे बिपडे थोडीशी घाई आहे आज. लाईट गेली तर सगळी गडबड होऊन जाईल. लाईट जायचा दिवस आहे ना. आता शेरूने औषध खाल्ला नाही, आता अर्ध्या तासाने होईल त्याला असर. हा बघा खाऊ खातोय, बाहेर भटकून आलाय तो.
भूक लागलेली आहे.
मगापासून माझ्या माग मागं फिरतोय उठल्यापासनं, मी उठली तेव्हापासनं. टोस्ट चहामध्ये बुडून खातो टोस्ट, ते त्यांना आवडतात. दुसरं काय सकाळी सकाळी असतं चपाती वगैरे, चपाती नाही खाणार, टोस्ट खातो आवडीने. हा
भाज्या नाही खात.
बिस्किटं पण जास्त खायला नाही बघत, भूक लागली असेल तरच खातात, नाही तर नाही. बघ असा चावतोय बघ बोका. अग्या शेरूला दे. शेरू आपला थंड आहे ना एकदम.
ही बघा थोडीशी मटकी ना भिजवली होती काल, त्याला मोड बघा. म्हटलं ही दुपारला होऊन झालं भाजी, ही साईडला करून ठेवते, अजून येतील छान मोड. आणि दही लावलं होतं, दही काय अजून जमलं नाही. मी म्हटलं शेरूला खायला द्यायला होईल ना, त्याला दही आवडतं. हे बघा, अजून आहे, रात्री लावलं आहे दही तरी पण बघा जमलेलं नाही आहे. हे वातावरण खूप गार आहे ना, त्याच्यामुळे असं सगळं होतं आहे. त्यामुळे येते, चला बाकीचं दुसरं काहीतरी काम करून घेते. हा बघा शांत शांत ह्याला कधी बघितलेलं नाही ना, त्यामुळे जरा चिंता वाटते मला. मस्तीखोर आहे ना आपला शेरू, शेरनी. चला मी आता कपडे भिजवते, म्हणजे भिजून झालेत कपडे, हे बघा अर्धे आता काढले, परत दुसरे आता टाकते भिजवत. त्याच्यामध्ये चादरी आता भिजवल्यात. कालपासनं चादरी धुवायचं काम चालू केलेलं आहे, सुरुवात केली वाघ्या शेरू यांच्या अंथरुणापासनं. हे बघा, हे काल त्यांचं धुतलंय, ही गोधडी पण काल आहे ना धुवून टाकली. आणि ऊन इतकं छान पडलं ना, एका दिवसामध्ये ती गोधडी सुकली. आणि ती बघा ती ग्रीन चादर आहे ना शेरूच्या अंगाखाली, ती पण काल धुवून झालेली आहे. आता ही पण काढते मी वरची, ही पण धुवायची. शेरू चला काम चालू केलं सकाळी सकाळी. हा बघा आला शेरू, आला ग माझा शेरू आला. बाबू ये य. औषध खाल्लं ना मगाशी कुणाल, अजिबात तो आज घराच्या बाहेर गेलेला नाही बघा. आता उठलाय, आता जाईल. शी सू काहीच नाही त्यांनी केलेलं आहे. आत्ता गेलाय बघा बाहेर. लांब जाऊ नको बाबू. ए वाघ्या तर इकडे या, तर इकडे ये, त्याला शी सू करू दे. आता होईल व्यवस्थित, उठलाय ना जागेवर, आता काही चिंता नाही. चला आता आपण फुलं काढूया. अर्धे फुलं ना काढून घेतले. तुम्हाला मी पहिला गोंडा दाखवते. कालपासून तुम्हाला दाखवायची इच्छा. हे बघा इथेच रोपं धरलेले आहेत. ही गोंड्याची रोपं आपोआप रुजलेली आहेत, म्हणजे बियाणं टाकलं होतं तर म्हटलं रुजले का रुजतील असं. तर ही बघा ही पिवळ्या रंगाची फुलं, अगदी छान गोंडे ना. ब्लर का दिसतंय, ब्लर दिसायला लागला. हे बघा आत्ताशी ती फुलाला सुरुवात झाली, अजून ना 2-3 दिवस जातील पूर्ण तयार व्हायला. आणि त्या दिवशी आम्ही केळ साफ करत होतो ना, त्यावेळेस आहे ना त्याचं हे तुटलं होतं एकाचं, तर ते बघा वांग्याच्या रोपात ना लावून ठेवलं, ते जगेल ते, कारण गोंड्याची रोपं आहे ना वरचं खोडून जरी आपण लावलं ना देठ तर जगतात ती. आणि हा बघा हा पिवळ्या रंगाचा नाही आहे, हा वेगळ्या रंगाचा आहे. म्हणजे हा एकच रोप आपल्याला पिवळ्या रंगाचा झालेला आहे गोंड्याचा. ह्याचं बियाणं आपल्याला आता म्हणजे तयार झालं ना फुल का बियाणं जपून ठेवावं लागेल, कारण पिवळ्या रंगाचं आपल्याकडे जास्त नाही आहे. छान वाटतात ना फुलं.
आता ना मी चाफा काढायला आले आणि चाफ्याची फुलं बापरे भरपूर आले तो आज. आणि इतक्या कळ्या धरलेल्या आहेत, तुम्हाला जवळची कळी दाखवते. फुलल्याशिवाय ना आम्ही काढतच नाही, कारण कळ्या काढलं ना की नंतरला ते फुल आहे ना फुलाला मागत नाही. हे बघा, ही कळी आहे आणि हा बघा, हा ना मागचा भाग बघा अजून हिरवा आहे. त्याच्यामुळे असं दिसलं ना फुल का कधी काढायचंच नाही, नंतरला ते फुलतच नाही मग असं आपण काढलं तर. आता बाकीचं कसं मोगरा वगैरे आपण कळ्या जरी काढल्या तर फुलतात ना, ह्याचं ना तसं नसतं, कारण मी एक दोन वेळा काढून बघितलं आहे, ती कळीच राहते मग आणि सुगंध वगैरे काय देतच नाही. हे बघा इथे पण आहे, आहे ना, हा बघा हा भाग आहे ना हिरवा आहे. आणि हे फूल बघा पूर्णपणे तयार झालेला, ह्याचा रंग बघा असा पिवळसर आहे ना, लाईट कलर. तर या दोन चार गोष्टी आहेत त्या फुलांच्या बाबतीत पण. आता कसं हे अनुभवातनं आपल्याला माहिती पडतं असं आहे. हे बघा हे कसं पाऊस सुरू झाला तर हे फुलं ना मी काढून घेते चाफ्याची, कारण भरपूर फुलं आहेत चाफ्याची आज. तेव्हा फुलं काढत होती ना तितक्यात पाऊस पण बघा सुरू झालेला आहे. असा रिमझिम रिमझिम पाऊस की नाही पडतोय सध्या आपल्याकडे, जोरात काही सर आता पडत नाही, पण छान वाटतं असा हा पाऊस बघायला, मस्त वाटतं ना. तर फुलं तुम्हाला दाखवते, ही कालची फुलं आहेत, म्हणजे भरपूर चाफा काल फुललेला, त्याच्यामुळे ही फुलं ना मी देवासाठी राखून ठेवलीत. आणि ती फुलं पण बघा, आणि ही बघा ही आजची फुलं आहेत, म्हणजे आज जवळजवळ 4-5, हां 5 चाफे आहेत. ही थोडीशी गोंड्याची फुलं पण काढलेत आणि ही जाईजुईची फुलं आहेत ना ती. आता जाईजुई कुठलं नाव मला नक्की माहिती नाही, पण मी जाईजुई बोलते असं. बघा इतकी फुलं आता आहेत आपल्या देवाला. चाफे मी जपून जपून ठेवते, जेव्हा पण जास्त असे होतात ना, केसात पण माळते मी, पण जास्त करून देवासाठी ठेवते मी राखून राखून. आता काल भरपूर होते ना, त्याच्यामुळे डब्यामध्ये भरून ठेवले. आता आज म्हणजे देवाला आपण घालूया पूजा करताना असं. तर आता ही फुलं ना घरात ठेवते, सुगंध इतका छान आहे या फुलांचा, मस्त वाटतंय बोला. तर देवपूजा बघा आपले करून झालेले आणि आपल्या देवघरामध्ये चाफ्याची फुलं बघा भरपूर आहेत ना, छान वाटतंय का देवघर. आणि देवाला चिबूड ठेवलंय. आणि हे जे अगरबत्ती आहे ना, त्या सुगंध पण चिबूडमध्येच आहे ना, कुणाला काय त्यावर लिहिलं ह्याच्यावरती नाव लिहिलंय ना चिबूडचं, हां इतका छान वाटतं ना, सुगंध खूप छान आहे या अगरबत्तीचा, मस्त वाटतं बघा देवघर. आणि आता ही दोन फुलं आहेत ना, ही ठेवलेत मायासाठी, ही आता मी केसात माळते. चला झालं बघा, देवाची पूजा झाली ना की इतकं प्रसन्न वाटतं ना, छान वाटतं.
तर आता बघा मी पुन्हा बागेमध्ये आलेली आहे. पाऊस बघा जर असं थांबला आहे, आता चालू आहे सकाळपासून पाऊस. मला ना जरा एक दोन वस्तू हव्या होता. हा थोडासा शेगळाचा पाला घेतला आहे काढून आणि कढीपत्ता हवा आहे म्हणून मी आले होते. नाश्ता बनवायचा आहे आज. हा पाऊस काय काम करून देणार नाही, म्हणजे वाटत नाही हा पाऊस थांबेल असा, म्हणजे ऊन पडेल असं वाटत नाही. आम्हाला ही केळीची बाग साफ करायची होती आता, पण म्हटलं आता पाऊस तर काय करणार, त्याच्यामुळे म्हटलं घरातलं तरी आवरून घेऊया, नंतर बघू म्हटलं. चांगलं असं ऊन वगैरे आलं ना की नंतर काय साफ करता येईल. तर हा बघा हा कढीपत्ता थोडासा मी जरा काढून घेते. आपल्याला त्या साईडला पण कढीपत्ता आहे, केळीची बाग आणि त्या साईडला सुद्धा आहे, पण काय होतं की हा जवळ आहे ना, त्याच्यामुळे जास्त करून ह्यातलाच कढीपत्ता काढला जातो. मला कडे चटणी वगैरे पण बनवायचे, बघते जरा वेळ काढून म्हटलं करायला होईल. आता लाईट गेली तर सगळी गडबड होणार आहे, लाईट पण जाणार आहे आमच्याकडे. त्याच्यामुळे आता एकीकडे पुन्हा आता कपडे लावलेत आणि एकीकडे माझा नाश्ता चाललेला आहे. आज नाश्त्यामध्ये भाकरी बनवते आणि बेसन बनवते पटकन. जर का लाईट राहिली तर तुमच्याशी रेसिपी पटकन की नाही शेअर करते. बेसन बरेच दिवस झाले खाल्लेले नाही आहे, बरेच दिवस काय बरेच महिने झाले खाल्लेले नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज भाकरी आणि पटकन बेसन बनवूया. तर थोडीशी बघा नाश्त्याची तयारी केलेली आहे. मिरची, परत लसूण, कांदा, कढीपत्ता, टोमॅटो आणि हा शेगळाचा पाला. म्हणजे कोथिंबीर संपले आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे हा शेगळाचा पाला असतो ना कोवळा कोवळा, तो मी घालते. चवीमध्ये काही फरक पडत नाही, छान लागतं असं. आणि हे बेसनचं पीठ घेतलं आहे, 3 चमचे बेसनचं पीठ घेतलं आहे. ते आता पाणी घालून आहे ना चांगलं असं मिक्स करून घेते. तर या पद्धतीने बेसन तुम्ही करून बघा एकदा, तुम्हाला नक्कीच की नाही आवडेल खायला. तर कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे, राई, जिरं, कढीपत्ता आणि हिंग, हिरवी मिरची. हिरवी मिरचीचं प्रमाण की नाही कमी घातलं मी, कारण त्यात आपल्याला तिखट मसाला पण घालायचा आहे. त्याच्यानंतर कांदा, लसूण घालून चांगलं असं लाल परतून घेतलं आणि मग टोमॅटो घातलेला आहे. तिखट मसाला आपल्या चवीप्रमाणे, हळद, धणे जिरे पूड घातलेले आहे. चांगला जरा मिक्स करून घेतलं. थोडंसं मी पाणी याच्यामध्ये ॲड केलं होतं आणि झाकण ठेवून हा जो मसाला आहे ना जरा तेल सुटेपर्यंत की नाही 1-2 मिनटं की नाही वाफवून घेतला. तर अर्धवट रेसिपी बघा इथे शूट झाले, कारण लाईट बघा आता गेलेली आहे. सोमवार लागला आम्हाला. चला आता आहे त्या लाईटीतच तुम्हाला रेसिपी दाखवते पुढची. तर मसाला बघा छान असं तयार झाला. आता हे भिजवलेलं बेसन आहे ना ते आता ह्याच्यामध्ये घालते. आता चांगलं जरा घोटून घोटून घेते आणि मग त्यात पाणी घालायचं. किती पातळ हवं आहे, किती घट्ट हवं आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि मीठसुद्धा घालायचं बाकी आहे. मीठ अगोदर नाही घालणार आहे, आधी पहिला सगळं व्यवस्थित शिजून होऊ देत, त्याचं प्रमाण आपल्याला माहिती पडू दे, मग नंतर मीठ घालणार मी. हे बघा असं सतत आता फेटून घेते मी. घट्ट झाला, आता परत पाणी घालते.
असं घट्ट आवडतं आमच्याकडे भाकरीसोबत खायला. आता बघा मीठ घालते. आमच्याकडे कसं जरा घट्ट आवडतं ना. हां, मीठ घातलं. आता हा पाला शेगळाचा, कोथिंबीर नाही ना त्याच्यामुळे कोवळा कोवळा पाला घालायचा, छान लागतो आपण जेवणामध्ये. जुगाड आहे तो जुगाड. चला आता हे ना जरा स्लो गॅसवरती चांगलं एक 5 ते 7 मिनटं ना शिजवून घेणार. अजून घट्ट करणार हे पण बघा अजून पातळ आहे ना, घट्ट करणार. आता हे शिजेपर्यंत पटकन मी आता भाकऱ्या करून घेते. नाश्ता बघा आमच्याकडे चालू आहे. आवडलं वाटतं पिठलं. हे बघा अशी नाचणीची भाकरी, कांदा आणि पिठलं. नाश्ता जेवण सगळं एकत्रच. मी चालले बाहेर, मला तर गरम होते, तुम्ही बसा इथेच. हा
जा बाहेर, जा जा बाहेर, जा बाहेर.
बाहेरच जाते मी. तो बघा शेरू. हे चला घरात, चला या. नाही नाही, तो सू करायला गेला होता बाहेर. तर चला आता नाश्ता करून घेते आणि सगळ्यात पहिला आधी आता डॉक्टरांना फोन करते. त्याने शेरूने कसं खाल्लं आहे सकाळी, त्याला दही दिलं होतं, घरचं दही लावलं होतं ना मी, ते त्याला दिलं, त्याने खाल्लं भरपूरचं दही वगैरे आहे. आता व्यवस्थित आहे. सकाळी तो अजिबात उठतच नव्हता, पण आता आहे, बाहेर वगैरे राऊंड वगैरे मारून आले. पण तरीसुद्धा म्हटलं डॉक्टरांना फोन करते आणि त्यांना बोलवते. एकदा चेकअप झालं की आपल्याला मग चिंता नाही मग असं. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.